आज गणोरे व पंचक्रोशीतील अनेक शेतकरी संतप्त होत विरगाव, तालुका अकोले येथील सबस्टेशन वीज वितरणाच्या गलथान कारभाराविरोधात मोठ्या संतप्त भावनेने उपस्थित राहत अतिशय संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी प्रचंड रोष व्यक्त केला. गणोरे आणि पंचक्रोशीत मागील आठवड्यापासून अनियमित वीज पुरवठा होत असल्याने परिसरात शेतकऱ्यांची कांदा लागवड मोठ्या प्रमाणावर सुरू असून वीज पुरवठा खंडित होत असल्याने कांदा पिकांची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष दिसून आला. याचे पर्यवसान शेतकरी एकत्र होत विरगाव येथे धडक देत अकोले येथील वीज वितरणचे श्री शेळके यांच्याबरोबर भ्रमणध्वनीवर संपर्क साधत अतिशय कडवट भावना व्यक्त करत पुढील 2 दिवसात यात सुधारणा झाल्या नाही तर अतिशय उग्र स्वरूपाच्या आंदोलनाची तयारी केली असे शेळके यांना सांगितले. त्यास वीज वितरण व प्रशासन जबाबदार राहील असे शेतकऱ्यांनी सांगितले. या प्रसंगी स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, युवक अध्यक्ष शुभम आमरे, बाळासाहेब आहेर सर आदींनी यावेळी श्री शेळके यांच्यासोबत भ्रमणध्वनीवर संपर्क साधत शेतकऱ्यांच्या संतप्त भावनांविषयी कल्पना दिली. तसेच वीज वितरणाच्या या कारभारात सुधारणा करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी स्वाभिमानीचे युवक अध्यक्ष शुभम आमरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशांत आरोटे, निलेश आमरे, प्रवीण आहेर, ज्ञानेश्वर आहेर, बाळासाहेब आहेर, तुकाराम रेवगडे, धनंजय आहेर, रवींद्र काळे, गणेश आहेर, डोंगरगाव येथील उपसरपंच अमोल उगले, डोंगरगावचे सरपंच सन्मान्य दशरथ उगले, ग्रामपंचायत सदस्य हिवरगावचे अमोल ठुबे, प्रशांत वाकचौरे, पंकज बोंबले, मदन आमरे, पंकज आमरे, गणेश आमरे, अविनाश आहेर यासह अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सर्व शेतकऱ्यांना आपल्या अतिशय संतप्त भावना वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांसमोर तसेच श्री शेळके यांच्यासमोर भ्रमणध्वनीवरही व्यक्त केल्या. यात जर सुधारणा झाल्या नाही तर पुढील कालावधीमध्ये गणोरे व पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या प्रमाणावर उग्र आंदोलन करतील व या आंदोलनास प्रशासन म्हणून वीज वितरण विभाग व प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा दिला.
त्यांनी आपल्याला दाखवलं, "हे उभी गाडी आणि काय लगेच वरात चढवायचं ते फक्त म्हणून, आणि ते इथं उतरून ठेवलं. आणि ते सांगताय अजून म्हणजे एक वर्षानंतर आज, बरोबर आहे का? 26 डिसेंबर आलो होतो त्यावेळेस बी जाळपोळीची उद्देश
नाही सर, ऐका, एक ते सांगतो तुम्हाला. ते जे तुम्ही म्हणता ना ते तिकडे बसवलं, ते कॅपॅसिटर बँक आहे, ते वेगळं आहे, हे वेगळं आहे सर. एक वर्षापूर्वीचं जर
त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं गेलं, ते बसवल्यानंतर कॅपॅसिटर अजिबात ट्रबल येणार नाही, फार एक मिनिट सुद्धा लाईट व्होल्टेज वाढून जाईल म्हणे कॅपॅसिटर
4 दिवस झाले, 10 गुंठे वैरी ना ते कांदे चालले जवळ. विषय काय नाही.
बुधवारी.
15 दिवसात काम होईल बुवा.
आम्हाला मागच्या वर्षी असं सांगितलं होतं.
काय झालं साहेब, आम्ही मागच्या वर्षी 26 डिसेंबरला तिथं आलो होतो, त्याही वेळेस हाच प्रॉब्लेम होता. त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं का इथून पुढं तुमचा फेजच जाऊ शकत नाही, तुमच्या लिंकच जाऊ शकत नाही.
अहो, ऑपरेटर सांगतायत, पण ऑपरेटरवर आमचा भरोसा नाही ना. ऑपरेटर म्हणते आम्ही पळवतोय, आम्ही हे करतोय. फक्त आता पळून करून काय काय करणार? आता आम्हाला शेतकऱ्यांनी तरी काय करावं? आमचं आर्थिक नुकसान होऊ राहिलंय ना.
त्याला पर्याय करा तुम्ही ना, शेतकऱ्याचं नुकसान टाळण्यासाठी ना गावठाण सगळे बंद करा आणि शेतकऱ्यांना लाईट द्या, थ्री फेज लाईट द्या शेतकऱ्याला. हा. अहो साहेब, नवीन फिडर यायचं तेव्हा येईल, पण आताच्या ज्या नुकसानी होऊ राहिल्या शेतकऱ्यांची मानसिक
कमी करा, चला.
हॅरेसमेंट होऊ राहिली, पुन्हा आर्थिक नुकसान होऊ राहिले, हे काय करायचं साहेब? फिटर येईन तेव्हा येईल, पण आता जर मजूरच भेटत नाही, पुन्हा हे सगळे कांद्याचे रोप जळून गेले, मरून गेले. शेतीचं काम हे वेळेवर डॉट टायमिंगच करावं लागतंय. ते जर तुमच्या फिडरच्या भरोशावर करीत बसले कसं चालेल हो? लगेच नाही, हा प्रश्न खूप दिवसांपासून आहे साहेब. निवडणुकीच्या कालावधीत तर काहीच झालं नव्हतं, लाईटी कधी झटके मारले नाही, काही नाही. निवडणुकीनंतरच चालू झाले हे सगळे.
खाते वाटप झाल्यावर सगळं झालं.
तरी मग ते सगळ्यांनी बोंबी लावा असं करा. हा, पर्याय नाही त्याला.
तुम्ही आता आहे ना शेतकऱ्यांसाठी पर्याय काढा. गावठाणाच्या लाईटी काही काळात पुरत्या बंद करा आणि शेतकऱ्यांना कमीत कमी दिवसातून 3 तास कंटिन्यू एका दाबानी लाईट सोडा बरं, म्हणजे कमीत कमी 2-4 तास तरी ते भरणं तरी होईल आमचं.
सबस्टेशनला एखादा मोबाईल
शेती पंपाला तुम्ही सगळे ट्रिपिंगच होऊ राहिलेत ना.
सबस्टेशनला मोबाईल द्या,
5 दिवसात किती वेळ लाईट गेली?
बरं आहे, आमचे शेतकरी.
हॅलो, नमस्कार साहेब. म्हणलं पिंपळगाव ऐवजी क्लिअर चालतंय, गणोरे ऐवजीलाच काय प्रॉब्लेम येतो?
4-5 दिवस झाले गणोरे फिडरची लाईट दिवसाची ही फक्त 1 तास भेटती, 1 तास भेटतीये. आणि त्याच्यात असं झालंय की त्या 1 तास भेटती त्याच्यात 10 झटके. आम्ही लावली बुधवारी कांदे लावले, आम्ही बुधवारी कांदे लावले तर असं झालंय त्या कांद्याला फक्त 1 तास पाणी भेटतंय, 1 तास पाणी भेटतंय तर ते असं भेटतंय त्याच्यात फक्त 12 दंडात पाणी गेलं का लाईट जाते, दंडात पाणी गेलं का लाईट जाते. आमचं खोखा आहे 1 किलोमीटर, तिथून परत चालू करायची बंद करायची, चालू करायची बंद करायची. ते असं करता करता आज 5वा दिवस आहे, मोजून फक्त एक वाफा भरायचा झालाय. आणि जर त्या अधिकाऱ्यांना फोन केला तर ते सांगतात 2 तास बंद आहे. 2 तास बंद आहे म्हणजे आमच्या वावरात 22 बाय आहे कांदे लावायला, 2 दिवस झाले, तर ते 2 तासात किती भरणं उरकणार तुम्हीच सांगा. आणि त्या अधिकाऱ्यांना फोन केला तर ते सांगते 1 तास बंद आहे. 1 तास बंद राहिली का 3ला लाईट आली का परत 3:30ला लाईट जाणार, फक्त अर्धा तास लाईट चालू आहे. आणि नंतर असं आहे त्यांना फोन केला तर ते म्हणतात वरून जम जायले, जम जायले, जम जायले. हे असे 5 दिवस झाले. आमची दिवसाची लाईट आली का गणोरे फिडरचाच जम जातो. मग असं का होतंय?
त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे ना. आता तळमळीनं सांगायचंय का ते कांदे हे फक्त राही तर राही 2 दिवस राहते, तिसऱ्या दिवशी कांदे वाळून जाते. ते 3 दिवस जर भरायला टाइम झाला तर ते कांदे वाळून जाते. मग ते असं झालंय, आता नेमकी बाया घेऊन कांदे लावा का तसंच राहून द्यावं. एक वेळ असं झालं, पाणी आहे तर का लाईट नाही, लाईट आहे तर पाणी नाही, असं झालंय. आणि त्याच्यात बाया भेटती नाही, रोजानी माणसं भेटती नाही कांदे लावायला, आणि बाया भेटल्या तर लाईट नाही असे. आणि ते याच्यात शेतकऱ्याला खूप मोठं प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ राहिले. आणि आज आम्ही या लाईटीला संतापून आम्ही गावातले 10 ते 15 लोक हे वीरगाव फिडरला गेलो. तिथं गेलो असता तिथं फक्त एक माणूस कर्मचारी, तो इकडं जाय तिकडं जाय इकडं जाय तिकडं जाय. ते झालं, तो त्याला विचारलं लाईटीची काय आहे? तो म्हणतो ओव्हरलोड होऊ राहिले, ओव्हरलोड होतंय. तो सांगतो इकडे जम गेला तिकडे जम गेला, त्याचं असं काम चालू आहे तसं काम चालू आहे. तिथं गेलो तर अक्षरशः एक काम चालू नाही. आणि तिथं फोन केला तर ते सांगतात जम गेला हे गेलंय, काहीच नाही. आज आम्ही 10 ते 15 शेतकरी गेलो असता तिथं त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी लाईट सोडली. त्यांनी लाईट सोडली तर आज फक्त एक झटका मारला लाईटीना, तर आज दिवसभर टिकली. मग हे अधिकारी नाटकं करता का? आज 5 दिवस झाले तर हे आमची लाईट बंद करून दुसऱ्या गावाला देते का? असं असं असेल तर सांगा ना. मग यांनी सांगून द्यावा ना, तुम्हाला 4 तास लाईट राहील, तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही 4 दिवस झाले 4 कांदे लावून बसले, मग यांचं काम नाही का सांगायचं लाईट येणार आहे का नाही? लाईट नसेल येणार तर आम्ही कांदे लावलेच कशाला असते ना. हा, जर तिथं जाऊ ना ते म्हणत्या हे जळालं ते जळालं, तिथं गेलो अक्षरशः तिथं काहीच होईल नव्हतं. हे फक्त चालू बंद करत्या, हे बंद करत्या आणि दुसऱ्या गावाला लाईटी सोडित्या. तिथले वीरगाव, पिंपळगाव, तांबळ बिंबळ सगळं चालू आहे, फक्त गणोरे डोंगराव हिवरगाव त्यांनाच काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही. 4 दिवस झाले असं होतंय, आज 5वा दिवस आहे. आज अक्षरशः शेतकरी हा संतापून गेला आहे, संतापून गेला आहे. तर तर अक्षरशः आज शेतकरी हा संतापून गेलेला आहे. याची प्रशासनाने व महावितरण अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, नाहीतर आम्हाला टोकाची भूमिका घ्यावी लागेल. ही अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला इशारा करतो. जबाबदारी ही महावितरण अधिकारी व प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी.